नमो बुद्धाय. धम्मपद पंडित वग्गो, 88 नंबरची गाथा आहे. Tatrābhiratimiccheyya hitvā kāme akiñcano, pariyodapeyya attānaṃ cittaklesehi paṇḍito. याचा अर्थ आहे, पंडिताने काम भोग सोडून सर्वस्व त्यागी बनून तिथेच रत होण्याची इच्छा करावी. चित्ताच्या मळापासून, म्हणजेच की पाच निर्वाणरूपी, स्वतःस परिशुद्ध करावे. 89 नंबरची गाथा. Yesaṃ sambodhiyaṅgesu sammācittaṃ subhāvitaṃ, adānapaṭinissagge anupādāya ye ratā, khīṇāsavā dyutimanto te loke parinibbutā. ज्यांचे चित्त संबोध्यांगात चांगल्या रीतीने अभ्यस्त झालेले आहे, जे अनासक्त होऊन परिग्रहाच्या त्यागाला लीन, आस्रवरहित आणि द्युतिमान आहेत, त्यांनीच जगात निब्बाण प्राप्त केलेले आहे.
Sādhu, sādhu, sādhu.